काय ग, कुठं निघाली?
माहेरी.
वा वा, छान छान, मस्त. आ, कधी येणार आहे तू?
हम्म, येऊन जाईल दोन तीन दिवसांनी. अं, दोन तीन दिवसांनी येऊन जाईल.
आ, अ, एक आठवडा लागला तरी चालेल,
हा.
काय प्रॉब्लेम नाही ना तुला? हे बघ, तुझी आई आजारी आहे, तू दोन दिवस जाशील, तिची काळजी कोण घेणार आहे?
अ,
थोडा आठवडा गेली म्हणजे तिची काळजी पण घे आणि तिला दवाखान्यात पण घेऊन जात जा.
अच्छा.
बरोबर आहे का नाही? म्हणजे तुझ्या आईची काळजी घ्यावी म्हणून मी तुला म्हटलं एक आठवडा तिथं थांब. काय चुकलं माझं?
नाही, काही चुकला नाही तुम्ही.
हा
चांगला विचार केला तुम्ही.
हा म्हणजे कसं दोन दिवस म्हणजे खूप कमी होता ना ग.
हा.
आणि किती दिवसांनी तू माहेरी चालली, दोन वर्ष झाले ना.
हो, बरोबर आहे.
आता जर जाते तर निदान कमीत कमी आठ दिवस जा. तुला जर अजून काही वाटलं ना तर महिनाभर थांब.
महिनाभर?
हो, तू माझी चिंता करू नको, मी हाताने खिचडी करून खाऊन घे.
हाताने खिचडी करून खाणार आहे?
हो हो हो.
बापरे.
अ,
बया.
हा म्हणजे तुझी गरज मला भासणार नाही असं.
हो.
हो हो हो.
हम्म.
सोडून देऊ का मी तुला?
नाही, मी जाईल.
नाही नाही, सोडून दिले पाय, एवढ्या दिवसांनी तू चालले तर थोडं पुढेपर्यंत तर सोडायला पाहिजे ना.
नाही नाही, मी चालले जाईल.
ब- बरं तुझी इच्छा.
ठीक आहे.
आणि तुला काही पैसे लागतात?
हो, द्या ना.
किती?
एक लाख रुपये द्या.
अगं, एक कशाला मागितलं, दोन माग ना.
दोन मागू?
हा, आता एक महिना थांबणार आहे ना तू.
बर ठीक आहे, मग पाच लाख रुपये देऊन टाका, पाच महिने थांबून घेती.
अरे वा वा वा, छान छान, पाच लाख घेऊन टाक. हे बघ, मला पैशाची फिकीर नाही आहे, तुझ्यासाठीच पैसा कमवतोय ना मी. पाच लाख देणार नाही का मी?
अच्छा.
<laughs> जा, मी तुझ्या अकाउंटला टाकून देतो.
ठीक आहे.
पण पाच महिने यायचं नाही बरं का. किती?
पाच महिने नाही यायचं.
हा, आलं लक्षात? काय विचार करते? चल चल चल, उशीर होईल, तुझी गाडी निघून जाईल. चल चल चल, बऱ्याच दिवसांनी चालले तू, तिकडे वाट पण बघत असतील ना.
हो चल. हो.
चल चल चल, एकदम आनंदात जायचं, माहेरी चाललेली तू.
हा, नमस्ते मैडम.
Hi, hello.
हाँ, तकलीफ नहीं हुआ ना मैडम?
नहीं, तकलीफ क्या, एक्चुअली मैं क्या है वो रिक्शे से आई, इसमें तकलीफ की क्या बात है.
अ, अरे, मैं खुद आने वाला था अ, गाड़ी लेके.
अच्छा.
आप बोली मैं आ जाऊंगी, तो मैं बोला ठीक है.
फोन पे बोल देते कि मैं आता हूँ आपको लेने के लिए, तो <laughs> मैं रिक्शे में क्यों आती इतनी तकलीफ उठाकर.
हाँ हाँ बराबर, मैं मन ही मन बोला ना.
अच्छा.
आपको नहीं बोला.
अच्छा, मुझे क्यों नहीं बोला? बोलना तो चाहिए था ना.
अरे, बहुत तकलीफ हो गई मैडम, सॉरी है. आ- आप इधर से पैदल आ गई फिर?
It's okay.
ये-
तो क्या करूँ अब, यहाँ से पैदल ही तो आऊँगी ना, अब क्या करूँ.
अरे, क्योंकि स्टॉप तो बहुत दूर है ना.
हाँ, स्टॉप बहुत दूर है.
अरे, आपको पैरों में बहुत दर्द हुआ होगा.
अरे, बहुत दर्द हो रहा है सही में.
नहीं नहीं, आप अ, मुझे ना अ, म्हणजे मला लय पस्तावा होऊ राहिला, पण मग आता.
अच्छा अच्छा, अब पछताने से क्या फायदा, अब तो मैं पहुंच गई हूँ यहाँ पर.
अरे हा, तुम्ही इथे येऊन गेले हा.
हाँ.
ॲक्च्युली मी तुम्हाला घ्यायलाच यायला पाहिजे होतं आणि ए सी गाडीमध्ये बसवायला पाहिजे होतं.
हो. अच्छा अच्छा अच्छा, एसी गाड़ी, अरे बाप रे.
हा मो मोठी गाडी, ए सी गाडी.
हाँ.
हा हा.
अरे वाह.
म्हणजे मी स्वतः त्या गाडीत आलो आणि तुम्हाला रिक्षात आणि पायी पायी बोलवलं.
अगर मैंने क्या बोला आपको, अगर आपने मुझे कॉल पे बोला होता तो डेफिनेटली ना आई होती.
सॉरी बरं का मॅडम, म्हणजे मला आणि अशा ठिकाणी पण बोलवलं.
अच्छा.
ते पण वाईट वाटतं मला.
हाँ.
हो ना.
अच्छा.
आ- आता इथून आपण जाणार आहेत अ, बाहेर.
अच्छा, कहाँ जाने वाले हैं?
आता आपण अ, खूप लांब जाऊ.
लाम?
हा, म्हणजे कोणी बघायला नको अशा ठिकाणी.
अरे बाप रे, इतना दूर जाना है क्या?
हा. हे बघा मॅडम, कसं आहे, एन्जॉय केला पाहिजे ना.
हाँ हाँ हाँ, अच्छा.
कोणी बघायला नको आपल्याला.
हाँ, सही बात है, सही बात है.
खूप खूप लांबवर गेलं ना, कोणी येत नाही.
हाँ.
कोणी येत नाही.
अरे बाप रे.
इथं कसं मी प्रतिष्ठित आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
मला लोक ओळखतात.
हाँ हाँ हाँ, सही है.
मला कोणी बघितलं तर मग मला थोडंसं थोडं ऑकवर्ड फील होईल ना.
हाँ, सही है.
वाईट वाटेल ना.
हम्म.
<laughs> काय झालं?
बाप रे, बहुत गर्मी हो रही है ना.
हो हा, खूप खूपच हो ग-
हो हो हो. हाँ, मैं ना स्टोल खोलती हूँ. हाँ, मैं निकाल लेती हूँ क्योंकि because बहुत ग- पसीना आ चुका है मुझे बहुत.
हा, कसं आहे मॅडम? हा, आपल्या गाडी गाडीमध्ये हे आहे ना? ए सी.
क्या? अच्छा, गाड़ी में ऐसी है?
हा, ए सी आहे ना, त्याच्यात बसलं का काही नाही वाटणार.
हाँ, ठीक है.
आता थोडे हा.
पर हाँ, अभी निकाल देती हूँ.
हा, आता तोंड पुसून घ्या.
हाँ.
अरे बापरे, तू
म्हणजे मी काय मी
अ, अ, तू कसं काय आली?
बघायला आली की माझा नवरा काय काय करतो. ये असे असे करता तुम्ही?
अरे ब- क-
म्हणजे मी माहेरी गेली आणि माझे पाठीमागे ये असे तुम्ही बोलवता बायकांना भेटायला, लांब घेऊन जायला, लांब घेऊन जायला, कोणी बघणार नाही है ना?
ब- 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 अगं म- अ, नाही ब- म- ते सॉरी, चुकच झाली माझी.
अच्छा, चूक झाली तुमची. आणि मला बोलत होते, म्हणून मला बोलत होते, म्हणून मला बोलत होते तू पाच महिने थांब, हा है ना, म्हणून तुम्ही बोलत होतात मला की मी पाच महिने थांबू तुम्हाला इकडे बायकांना हे करायला भेटायला.
अ, ब- ब- पण अ, तू कस काय आली, तुला कस काय कळालं?
काय कळाला कळाला मला जसं कळाला.
हा.
हं. मला आता तुमच्या बरोबर बिलकुल राहायचं नाही.
अगं सॉरी, चूक झाली.
काय नका माफी मागू. मला पाच महिने थांबवता मायरी, हा, आणि वरतून मला म्हणताय पाच महिने थांब, पाच लाख देतो. आता आता मला पूर्ण एक करोड पाहिजे, एक करोड माझ्या हिस्सेची प्रॉपर्टी.
अरे बाप
मी राहणार नाही तुमच्या बरोबर, मला तलाक पाहिजे.
बापरे, अगं प- प- मी जाईल कुठं ग, असं काय करते?
मला काहीच माहिती नाही, तुम्ही कुठे पण जा, पण मला माझे प्रॉपर्टीचा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
अं, अ, म्हणजे प्रॉपर्टी पण पाहिजे आणि अ, फारकत पण पाहिजे?
हो.
बापरे, दोघं गोष्टी.
मग काय, तुमचा संसार सांभाळून बसली होती मी, हा, आणि मला म्हणता की पाच महिन्यासाठी माहेरी जा, या ये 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 उद्योग करायला, म्हणून मला पाच महिने माझ्या माहेरी ठेवत होते. चला, आणि मला आहे ना सगळं प्रॉपर्टी आहे ना माझ्या नावावर लिहून द्या, नाहीतर तुमची खेर नाही.
बापरे.
हा.
बरं बरं, चल चल चल.
चला.
बर.
चला.
चु- ल- लय मोठी चूक झाली ग माझ्या.
ते चूक गेली तिकडे, चला तुम्ही मला पहिले प्रॉपर्टी द्या. चला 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 इकडे तुम्ही अशी की तेसी तुम्ही, चला.
अगं बाई. अरे.
चला, माझ्या नावावर प्रॉपर्टी करा, चला.
बाप.